सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमॅन्टिक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये एकमेकांच्या कट्टर दुश्मन असलेल्या रुक्मिणी काकू आणि शकुंतला काकू यांची दुश्मनी कशी मैत्रीत बदलून आता सिंधू ही अन्वी आणि आयुषचे कसे लग्न लावते, किडनॅप केलेल्या आयुषचे भयानक सत्य आता सिंधू कसे समोर आणते आणि जेव्हा आता शकुंतला काकूच्या एकाच सत्याने मधूचे भयानक सत्य आता सिंधू समोर येते, तेव्हा आता सेकंदातच आयुषला दुसरे तिसरे कोणी नसून मधूने किडनॅप केल्याचे सिंधूला कळताच सिंधू ही कशी अन्वी आयुषची सुटका करते आणि जेव्हा आता मधूचे कपटी कटकारस्थान हे सिंधू आता रुक्मिणी काकू आणि शकुंतला काकू यांच्यासमोर आणते, तेव्हा आता खऱ्या सत्याचा उलगडा होऊन आता अन्वी आणि आयुषच्या खऱ्या प्रेमाची जाणीव होऊन शकुंतला काकूच्या संमतीने आणि रुक्मिणी काकूच्या परवानगीने सिंधू कसे अन्वी आणि आयुषचे लग्न लावते हे या ट्विस्टमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता काकूच्या स्वाभिमानाला ठेस पो पोहोचल्यामुळे आता शकुंतलाचा राग येऊन काकूने आता शकुंतलाला दहाच दिवसात अन्वीचे लग्न ती करून देणार असल्याचे काकूने ठणकावून सांगितलेले असते. तर आता शकुंतलासुद्धा स्वाभिमानाला पेटवून उठत शकुंतला म्हणते की मी माझ्या आयुषचे लग्नसुद्धा दहाच दिवसात दुसरीकडे लावून दाखवीन आणि तरच शकुंतला नाव लावीन. तर आता असे म्हणत वाजत गाजत शकुंतलाने आता रुक्मिणी काकूला पेढा दिलेला असतो. आता इकडे मधू आणि विभावरीने मोठा डाव रचत आता काकूच्या मनात स्वाभिमानाची ज्योत पेटवलेली असते. मधू म्हणते की काकू, तुम्ही दहा दिवसात अन्वीचं लग्न लावून देण्याचे शकुंतला काकूला शब्द दिला आहे, तेव्हा जर हा शब्द तुम्ही पाळला नाही तर तुमच्या स्वाभिमानाला ठेच लागेल. तेव्हा माझ्या नजरेमध्ये एक मुलगा आहे असे म्हणत आता अन्वीपेक्षा वयस्कर मुलगा आता मधूने आता काकूला दाखवलेला असतो. तर आता काकू अन्वीचे लग्न त्या प्रमोद आचरेकर नावाच्या मुलाशी करायला निघालेली असते. तेव्हा आता मात्र अन्वीला मोठा धक्का बसतो आणि अन्वी विचार करते की जर मी माझे हे बेबी या जगात येऊच दिले नाही आणि मी जर ॲबॉर्शन केले तर मला स्वतःच्या पायावर उभे राहून आयुषसोबत पुन्हा लग्न करता येईल आणि मग माझी माझं दुसरीकडे लग्नसुद्धा लावू देणार नाही, असा विचार करून आता अन्वी ही भयानक निर्णय घेते आणि एकटीच हॉस्पिटलमध्ये येऊन आता डॉक्टरांना तिला ॲबॉर्शन करायचे असल्याचे सांगते. इकडे आता सिंधू आणि राघव अन्वी घरात नसल्यामुळे त्यांना मोठा धक्का बसलेला असतो. इकडे तिकडे बघताच आता अन्वी ही घरात नसल्याचे आता सिंधूला समजते.
तर आता लोकेशन ट्रेस करून सिंधू, आयुष आणि राघवने आता त्या हॉस्पिटलमध्ये येऊन अन्वीला ॲबॉर्शन करण्यापासून थांबवलेलं असतं आणि आम अन्वीची समजूत घालून अन्वीला घरी घेऊन आलेले असतात. वेळेस आता शकुंतला ही पुन्हा आता रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. काकू समोर येत शकुंतला म्हणते की बाई, या सिंधूच्या सांगण्यावरून तुम्ही माझ्या मुलाला किडनॅप केले, तेव्हा माझ्या मुलाला तुम्ही कुठे किडनॅप करून ठेवले ते गुमान बोलाने सांगा. तर आता काकूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस सिंधू तिथे येते. सिंधू म्हणते की हे बघा शकुंतला काकू, आम्ही आयुषला किडनॅप केलेले नाही आहे आणि तुम्हीच किडनॅप केले नसेल हे कशावरून, आणि चोराच्या कायम उलट्या बोंबा असतात. तेव्हा शकुंतला म्हणते की सिंधू, तोंड सांभाळून बोल, मी माझ्या आयुषचे लग्न दुसऱ्या मुलीसोबत करणार आहे, तेव्हा मी त्याला कशाला किडनॅप करू? हे सर्व या आमदारीनबाईच्या सांगण्यावरून तूच केले ना? तर सिंधू म्हणते की मी असं काहीही केलेलं नाही आहे आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, आयुष जर किडनॅप झाला असेल मला तुम्ही दोन दिवसाची मुदत द्या, या दोनच दिवसात मी आयुषला ज्याने कुणी किडनॅप केले त्याच्या ताब्यातून सोडून पुन्हा सुखरूपपणे आणील. तेव्हा आता शकुंतलाला सुद्धा थोडासा धीर आलेला असतो. तर आता सिंधू म्हणते की शकुंतला काकू, तुमचे तुमच्या आयुषला आम्हीच किडनॅप केलं आणि या सिंधूनेच किडनॅप केलं हे तुम्ही खात्रीने कसं बोललात? तर लगेचच शकुंतला म्हणते की दुसरं कोण किडनॅप करणार, मी त्या दोघांच्या लग्नाला नकार दिला म्हणून हे सर्व तुम्हीच केलं असेल. सिंधू म्हणते की शकुंतला काकू, मला तुम्हाला एक महत्त्वाचं बोलायचं आहे. तर शकुंतला म्हणते की आता काय बोलायचं बाकी आहे? तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही ज्या वेळेस अन्वीला बघायला आला होता त्यावेळेस अन्वी ही प्रेग्नंट नाही आहे हे आमच्यापैकी कुणीही तुम्हाला सांगितलं नव्हतं, पण ज्या वेळेस तुम्ही बाथरूममध्ये गेला त्याच वेळेस तुम्ही बाहेर येऊन अन्वी प्रेग्नंट असल्याचे आम्हाला सांगितले, तेव्हा तुम्हाला हे कसं कळलं? शकुंतला म्हणते की मला कसं कळलं? अगं मला अंधारात ठेवून तुम्ही माझ्या आयुषसोबत त्या अन्वीचं लग्न करत होता, पण तुमची ही धाकटी सून आहे ना मधू, तिने तिच्या बेडरूममध्ये दुसऱ्यासोबत हे बोलत असताना मी ते ऐकलं. लगेचच सिंधू ही समजून चुकते की मधूने हटकून तिच्या मम्माला सांगून ते बोलणे आता शकुंतला काकूसमोर आणले आणि तेव्हा या कट कारस्थानामध्ये मधुताईंचा सुद्धा कुठेतरी मोठा वाटा असल्याचे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते आणि लगेचच सिंधू ही मधूकडे बघू लागते. तेव्हा मधू म्हणते की सिंधू, माझ्याकडे असं बघू नको, मी काय शकुंतला काकूकडे सांगायला गेले नव्हते, मी मम माझ्या मम्मासोबत बोलत होते, त्यावेळेस त्यांनी ऐकलं, त्याला मी काय करू?
तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की मधुताई, पण त्याच वेळेस हा योगायोग बरा घडून आला. तेव्हा लगेचच आता मधूचा चेहरा कावरा बावरा झालेला असतो आणि सिंधू विचार करते की नक्कीच मधुताईंचा याच्यामध्ये मोठा हात आहे आणि आयुषला किडनॅपिंगच्या मागे सुद्धा मधुताईंचा कदाचित हात असेल. हे सत्य आता सिंधूसमोर येऊन, सिंधूच्या लक्षात येऊन सिंधूची खात्री झालेली असते. पण आता आयुषला किडनॅप हे दुसरे तिसरे कोणी नसून मधुनेच केले, हे पुराव्यासकट कसे शोधून आणायचे असा आता सिंधू विचार करू लागते. इकडे सिंधू विचार करते की आपण अन्वीला हॉस्पिटलमधून आता आयुषसोबत घेऊन आलो आणि आयुष नंतर घरी गेला आणि त्यानंतर तिथेच आयुषला किडनॅप केलं आणि शकुंतला काकू आपल्या घरी आल्या, म्हणजे आत्ताच कुणीतरी आयुषला किडनॅप केलं आहे. तर आता लगेचच सिंधू म्हणते की मधुताई, विभावरी काकू कुठे? तर लगेचच सिंधू म्हणते की ती बाहेर गेली असेल, चोवीस तास काय ती माझी मम्मा घरातच थांबेल का आणि तू विचारणारी कोण? तेव्हा लगेचच आता सिंधूला मोठा संशय आलेला असतो आणि विभावरी ही सुद्धा आता मधूच्या कटकारस्थानात सामील असल्याचा संशय आता मधूला आलेला असतो. इकडे आता ज्या वेळेस आयुष हा अन्वीला हॉस्पिटलमधून सिंधूसोबत घेऊन येतो आणि ज्या वेळेस घरी जात असतो त्याच वेळेस आता मधूच्या सांगण्यावरून विभावरीने दोन गुंड पाठवून आता आयुषला किडनॅप केलेलं असते. तर आता इकडे राघव म्हणतो की शकुंतला काकू, तुम्ही काही काळजी करू नका, ज्याने कुणी आयुषला किडनॅप केलं असेल तो त्या तो खरा सूत्रधार सुद्धा आता मी तुमच्या समोर आणू आणि आयुषला सुद्धा सोडू, असे म्हणत आता राघव आणि सिंधूने त्यांचे काम सुरू केलेले असते. सगळ्यात अगोदर आता सिंधूने राघवला मधूचा संशय येऊन विभावरीचा सुद्धा संशय आल्याचे आता राघवला सांगितलेले असते. तेव्हा आता हुशार राघव लगेचच इन्स्पेक्टर जाधवला कॉल करतो आणि म्हणतो की ताबडतोब मला आयुषचं लास्ट लोकेशन आणि विभावरीचं सुद्धा लास्ट लोकेशन पाठवा. तर आता इकडे लगेचच इन्स्पेक्टर जाधव हे आयुष आणि विभावरीचं लोकेशन शोधून काढतात. तर इन्स्पेक्टर जाधव म्हणतात की राघव सर, विभावरी आणि रा आयुष या दोघांचंही मोबाईलचं लोकेशन एकच येत आहे. तेव्हा लगेचच राघव आणि सिंधूला खात्री होते की आयुषला दुसरं तिसरं कोणी नसून विभावरीनेच मधूच्या सांगण्यावरून किडनॅप केलं आणि ताबडतोब राघव आणि सिंधू ज्या रूममध्ये आता आयुषला किडनॅप केलेलं असतं तिथे येतात आणि एक त्या रूममधून आता आयुषची सुखरूपपणे दोघांनीही सुटका केलेली असते. तर आता त्या गुंडांना चांगलाच धडा शिकून राघव आणि सिंधू आयुषला घेऊन पुन्हा घरी येण्यासाठी निघालेले असतात. तर त्याच वेळेस आता आयुषने विभावरीला तिथे बघितलेलं असतं आणि आयुष विभावरीने मला किडनॅप केल्याचे आता राघव आणि सिंधूला सांगतो. तेव्हा आता लगेचच राघव आणि सिंधूसमोर मोठे सत्य आलेले असते. तर आता घरी येताच राघव आणि सिंधू शकुंतलाच्या ताब्यात कसे आयुषला देतात आणि मधुने हे सर्व घडून आणलं, मधुनेच प्रेग्नन्सीचे सत्य आता शकुंतलाला सांगितलं आणि मधुने शकुंतलाच्या डोक्यात विष पेरलं, हे आता सिंधू ही काकूसमोर आणते.
कुठे?
त्यानंतर आता सिंधू ही काकू आणि शकुंतलाचा मोठा गैरसमज दूर करून अन्वी आणि आयुष यांचे जर लग्न झाले तर त्यांचा संसार सुखाचा होतील, तेव्हा तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या आड येऊ नका, हे सत्य आता सिंधूने शकुंतला आणि रुक्मिणी काकूला सांगितलेले असते. आणि दोघां दोघींचाही गैरसमज दूर करून आता सिंधूने अन्वी आणि आयुषच्या लग्नासाठी काकू आणि शकुंतलाला तयार केलेले असते. तर आता इकडे अन्वी आणि आयुषच्या लग्नाला तयार करून राघव हा मधू आणि विभावरीचे कटकारस्थान आता काकू आणि शकुंतला समोर आणतो. तर आता काकूला मधूचा राग येऊन आता काकू ही अन्वी आणि आयुषचे कसे लग्न लावते आणि आता सिंधूने फटाकडी बनवून अन आयुषची सुटका करून आता अन्वी आणि आयुषच्या लग्नाला काकू आणि शकुंतलाला तयार केलेले असते. तर आता अन्वी आणि आयुषच्या लग्नाचा बार उडवून फटाकडी सिंधू कशा राघवच्या प्रेमाचा स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.